आकाशवाणी MUMBAI, प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. परभणी आणि बीड हिंसाचार प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. संसदेचं हिवाळी अधिवेशन संस्थगित. एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे. शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्स एक हजार एकशे शहात्तर अंकांनी तर निफ्टी एकशे चौसष्ट अंकांनी गडगडला. दैनिक देशदूतचे संस्थापक आणि उद्योजक देवकिसन सारडा यांचं निधन. आणि ताम्हिणी घाटात वऱ्हाडाच्या बसला झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू, सतरा जण जखमी. मृतांच्या कुटुंबांना राज्य शासनाकडून प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत जाहीर. बीड आणि परभणी इथं गेल्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घटनांची न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. या प्रकरणी विरोधकांनी उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला ते विधानसभेत उत्तर देत होते. परभणीतली घटना कोणत्याही समुदायांमधल्या वैरभावनेतून झाली नाही. या प्रकरणात अटकेत असलेले सोमनाथ सूर्यवंशी यांना श्वसनाचा दुर्धर आजार होता असं ते म्हणाले. सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा त्यांनी केली. तसंच या घटनेनंतर मृत्यू झालेले आंबेडकरवादी कार्यकर्ते विजय वाकोडे यांनी या घटनेच्या वेळी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला असं सांगून त्यांच्या कुटुंबालाही पाच लाख रुपयांची मदत फडणवीस यांनी जाहीर केली. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या आणि दगडफेक जाळपोळ करणाऱ्या एक्कावन्न जणांना अटक केली असून या प्रकरणी अतिरिक्त बळाचा वापर करणाऱ्या पोलीस निरीक्षक अशोक घोडबांड यांना निलंबित करून त्यांची चौकशी केली जाईल असं त्यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यातल्या मसाजोग इथले सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण तेवढ्यापुरतं मर्यादित नसून याची पाळंमुळं खोदावी लागतील असं फडणवीस यांनी सांगितलं. संतोष जाधव यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपये मदत देण्याची घोषणा फडणवीस यांनी केली. बीड जिल्ह्यात गुन्हेगारी कारवाया करणाऱ्यांवर मकोका अंतर्गत कारवाई केली जाईल असंही ते म्हणाले.
मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळंमुळं आम्ही खणून काढू आणि यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल.
या प्रकरणाची चौकशी दोन प्रकारे केली जाईल. विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या अंतर्गत विशेष तपास समिती तसंच न्यायालयीन चौकशी केली जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणात पोलीस प्रशासनाची भूमिका कुचराईची असून बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली करणार असल्याचं फडणवीस यांनी सभागृहाला सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. कल्याणमध्ये योगीधाम सोसायटीत मराठी माणसाला मारहाण झाल्याच्या प्रकरणाची राज्य शासनानं गंभीर दखल घेतली असून दोषींवर गुन्हा दाखल करून कारवाई सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. विरोधी पक्षाचे सदस्य अनिल परब यांनी मारहाणीचा मुद्दा उपस्थित केला. मारहाण प्रकरणात दोषींवर तातडीनं कारवाई केली जाईल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत सांगितलं. आमदार सुनील प्रभू यांनी विधानसभेत औचित्याचा मुद्दा उपस्थित केला, त्यावर उत्तर देताना पवार बोलत होते. कल्याणमधल्या सोसायटीत मराठी कुटुंबासोबत झालेल्या घटनेत शिवसेना मराठी कुटुंबाच्या पाठीशी ठाम असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नागपुरात वार्ताहर परिषदेत सांगितलं. शिवसेना मराठी माणसाच्या न्याय्य हक्कासाठी लढायला कटिबद्ध असून कुणी शिवीगाळ करून मराठी कुटुंबावर हल्ला केला तर शिवसेना ते कदापि खपवून घेणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. मंत्रिमंडळाच्या विस्तारात स्थान न मिळाल्यानं शिवसेनेचे आमदार विजयबापू शिवतारे, नरेंद्र भोंडकर आणि प्रकाश सुर्वे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. शिंदे यांनी या तिघांना भेटून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यापैकी कुणीही नाराज नाही. यापुढेही सगळेजण मिळून शिवसेनेमध्ये एकत्र राहून पक्षवाढीसाठी काम करणार असल्याची ग्वाही शिंदे यांनी दिली. विधानसभेत मंजूर झालेलं MAHARASHTRA मुद्रांक दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस तसंच व्हॅट अर्थात मूल्यवर्धित कर दुरुस्ती आणि विधिग्राहीकरण विधेयक दोन हजार चोवीस आज विधान परिषदेत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मांडलं. या विधेयकाद्वारे आपण व्हॅटमध्ये तीन महत्त्वाच्या सुधारणा करत आहोत. त्या तिन्ही सुधारणा महसूल वाढीच्या दृष्टीनं फायद्याच्या ठरतील, असं चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. या दुरुस्त्यांद्वारे या कायद्याची आणि त्याद्वारे केल्या जाणाऱ्या कर वसुलीची व्याख्या स्पष्ट होईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. या विधेयकाच्या चर्चेत राष्ट्रवादीचे सदस्य एकनाथ खडसे यांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या. कराखेरीज इतर उत्पन्न वाढीसाठी सरकारनं प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं मत खडसे यांनी व्यक्त केलं. यावर त्यांच्या मागणीनुसार इतर उत्पन्न वाढीसाठी सरकार एक उच्चस्तरीय समिती नेमेल आणि तिच्या शिफारसी गांभीर्यानं घेईल, असं फडणवीस यांनी सांगितलं. चर्चेनंतर ही दोन्ही विधेयकं विधान परिषदेत मंजूर करण्यात आली.
संसदेचं हिवाळी अधिवेशन आज संस्थगित झालं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ विरोधी पक्षाच्या सदस्यांनी आज लोकसभेत गदारोळ केला. त्यानंतर सभापती ओम बिर्ला यांनी सदस्यांना नियमांचं पालन करण्याचं आणि संसद भवनाच्या प्रवेशद्वारावर आंदोलन न करण्याचं आवाहन केलं. या निर्देशांचं पालन झालं नाही तर कारवाई करण्याचा इशारा त्यांना दिला. संसदेचं पावित्र्य कायम राखणं ही सर्व सदस्यांची संयुक्त जबाबदारी असल्याची जाणीव त्यांनी सर्व सदस्यांना करून दिली. त्यानंतर एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली दोन विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव कायदामंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी गोंधळातच मांडला. या समितीमध्ये लोकसभेचे सत्तावीस आणि राज्यसभेचे बारा सदस्य आहेत. भाजपाचे अनुराग ठाकूर, परशोत्तम रुपाला, CONGRESS चे प्रियंका गांधी, मनीष तिवारी, तृणमूल CONGRESS चे कल्याण बॅनर्जी यांच्यासह सुप्रिया सुळे देखील या समितीच्या सदस्य आहेत. यानंतर लोकसभेचं कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब केल्याची घोषणा ओम बिर्ला यांनी केली. राज्यसभेचं कामकाज सुरू झालं तेव्हा दोन्ही बाजूच्या सदस्यांनी घोषणाबाजी केली. गोंधळ सुरू राहिल्यानं कामकाज बारा वाजेपर्यंत तहकूब करावं लागलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर गोंधळातच एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव मांडल्यानंतर कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब करत असल्याची घोषणा अध्यक्ष जगदीप धनखड यांनी केली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news underscore Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशातल्या शेअर बाजारात आठवडाभर सुरू असलेली घसरण आजही कायम राहिली. या आठवडाभरात सेन्सेक्स चार हजाराहून अधिक आणि निफ्टी सुमारे बाराशे अंकांनी घसरला आहे. जागतिक बाजारातली घसरण, फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर कपातीचा अपेक्षेपेक्षा कमी वेग यामुळे ही घसरण झाल्याचं विश्लेषकांचं मत आहे. दिवसअखेर सेन्सेक्स एक हजार एकशे शहात्तर अंकांनी घसरून अठ्ठ्याहत्तर हजार बेचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे चौसष्ट अंकांची घसरण नोंदवत तेवीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी अंकांवर बंद झाला. नाशिकच्या दैनिक देशदूतचे संस्थापक आणि प्रख्यात उद्योजक देवकिसन सारडा यांचं आज अल्प आजारानं निधन झालं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. Maharashtra chamber of commerce, Nashik जिल्हा सहकारी बँक, सिन्नर व्यापारी बँक, कुसुमाग्रज प्रतिष्ठान, यशवंतराव चव्हाण MAHARASHTRA मुक्त विद्यापीठ अशा विविध संस्थांमध्ये त्यांनी पदं भूषवली असून या संस्था वाढवण्यात त्यांचा मोलाचा सहभाग होता. अखिल भारतीय लघु उद्योग महासंघाचे ते माजी अध्यक्ष होते. आज संध्याकाळी सातपूर इथल्या त्यांच्या निवासस्थानापासून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात येत आहे.
रायगड जिल्ह्यात ताम्हिणी घाटात आज सकाळी एका खाजगी बसला झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला तर सतरा जण जखमी झाले. ही बस पुण्याहून महाडच्या दिशेनं लग्नाचं वऱ्हाड घेऊन निघाली होती. या बसमध्ये तीस ते पस्तीस प्रवासी होते. वाटेत ताम्हिणी घाटातल्या वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. मृतांमध्ये तीन महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. जखमींवर माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातातल्या मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपयांचं अर्थसहाय्य करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. हवामान. राज्यात पुढच्या दोन ते तीन दिवसात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. परभणी आणि बीड हिंसाचार प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. संसदेचं हिवाळी अधिवेशन संस्थगित. एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली विधेयकं संयुक्त सम संसदीय समितीकडे. शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्स एक हजार एकशे शहात्तर अंकांनी तर निफ्टी तीनशे चौसष्ट अंकांनी गडगडला. दैनिक देशदूतचे संस्थापक आणि उद्योजक देवकिसन सारडा यांचं निधन. आणि ताम्हिणी घाटात वऱ्हाडाच्या बसला झालेल्या अपघातात पाच जणांचा मृत्यू, सतरा जण जखमी. मृतांच्या कुटुंबांना राज्य शासनाकडून प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत जाहीर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.